मिरजेत निखिल कलगुटगीचा खून करण्यात आला आहे. मिरजेच्या गणेश तलावाजवळ निखिल विलास कलगुटगी यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. नंतर निखिल कलगुटगीला उपचारासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान निखिल कलगुटगीचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. वर्चस्ववादातून हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणी प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद आणि प्रतीक चव्हाण आणि अन्य 3 ते 4 अज्ञातांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. आरोपींनी बेकायदेशीर जमाव जमवून फिर्यादी ऋषिकेश कलगुटगीचा भाऊ रोहन याच्यावर 3 महिन्यापूर्वी जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी फिर्यादाचा मामा यातील मयत निखिल कलगुटगी याने फिर्यादीस मदत केल्याचा राग मनात धरून गणेश तलावापासून तानाजी चौककडे जाणारे रोडचे फुटपाथ जवळील वरील आरोपींनी त्या ठिकाणी अचानक येऊन धारदार हत्याराने वार करून फिर्यादीचा मामा निखिल कलगुटगी यास गंभीर वार करून खून केला असा संशय आहे. हल्ल्यामागे अन्य कोणतं कारण आहे का याचा सुद्धा तपास पोलीस करत आहेत.